भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते lal krishna advani यांना दिनांक 3 फेब्रुवारी रोजी bharat ratna हा भारतातील सर्वोच्च पुरस्कार जाहीर झाला. त्यानंतर सर्वत्र अडवाणी यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव झाला. परंतु दुसरीकडे अडवाणींना मिळालेल्या bharat ratna पुरस्कारावरून काहींनी टीका करायला सुरुवात केली. त्यात आघाडीवर होते पत्रकार nikhil wagle. त्यांनी फेसबुकच्या माध्यमातून lal krishna advani आणि पंतप्रधान narendra modi यांच्यावर टीका केली. त्यानंतर सोशल मीडियावर वागळे यांना टीकेचं धणी व्हावं लागलं. पण आता दिनांक 6 फेब्रुवारी 2024 रोजी भाजप नेते sunil deodhar यांनी nikhil wagle यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी ॲक्ट खाली गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. त्यामुळे संपूर्ण प्रकरण काय आहे, sunil deodhar यांनी तक्रारीत काय म्हटलं आहे, याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. राम मंदिर आंदोलनाचे प्रणेते आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते lal krishna advani यांना bharat ratna सन्मान जाहीर करण्यात आला. स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ट्विट करत याबद्दलची माहिती दिनांक 3 फेब्रुवारी रोजी दिली. मोदींनी आपल्या ट्विटमध्ये याबद्दल माहिती देताना म्हटलं की मला ही घोषणा करताना अतिशय आनंद होत आहे. lal krishna advaninna bharat ratna प्रदान करण्यात येईल याबद्दल मी त्यांच्याशी संवाद साधला आणि त्यांचे अभिनंदनही केले. आपल्या काळातील सर्वात प्रतिष्ठित राजकारण्यांपैकी एक, भारताच्या विकासात त्यांचं योगदान अतुलनीय असं आहे. तळागाळात काम करण्यापासून ते उपपंतप्रधान म्हणून देशसेवा हे त्यांचे कार्य उल्लेखनीय आहे. देशाचे गृहमंत्री आणि माहिती व प्रसारण मंत्री म्हणूनही त्यांनी जबाबदारी स्वीकारली. त्यांचा संसदीय कार्यकाळ हा नेहमीच अनुकरणीय, समृद्ध आहे, असं ट्विट पंतप्रधानांनी केलं होतं. परंतु पत्रकार nikhil wagle यांनी दिनांक 4 फेब्रुवारी रोजी एक पोस्ट ट्विटर आणि फेसबुकवर शेअर केली. त्यात त्यांनी लिहिलं होतं की अडवाणींना bharat ratna म्हणजे एका दंगलखोराने दुसऱ्या दंगलखोराला दिलेली शाबासकी. त्यानंतर त्यांच्यावर सोशल मीडियावर टीका झाली. पण आता हा विषय टीकेपुरता मर्यादित न राहता आता nikhil wagle यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट खाली गुन्हा दाखल करण्याची मागणी भाजप नेते sunil deodhar यांनी केली आहे. sunil deodhar यांनी पुण्यातील विश्रामबाग पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षकांना दिलेल्या तक्रारीनुसार दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रोजी nikhil wagle यांनी भाजपाचे सहसंस्थापक आणि माजी उपपंतप्रधान lal krishna advani पंतप्रधान narendra modi यांच्याविषयी आक्षेपार्ह मजकूर ज्यामुळे देशभरात समाजात दुफळी माजवून धर्माधर्मात जातीयतेत तेढ निर्माण केली आहे आणि समाजातील शांतता व सुव्यवस्थेचा धुमाकूळ घालून प्रसारमाध्यमांद्वारे इलेक्ट्रॉनिक स्वरूपात प्रकाशित करून अब्रूचे धिंडवडे उडवले आहेत. त्यामुळे फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी देवधरांनी केली. तसंच bharat ratna हा भारतातला सर्वोच्च पुरस्कार असून ह्या पुरस्काराची शिफारस पंतप्रधान राष्ट्रपतींकडे करतात याची कल्पना असूनही nikhil wagle यांनी जनजाती समूहातून येणाऱ्या राष्ट्रपतींची जाणीवपूर्वक आणि bharat ratna पुरस्काराची विटंबना केल्यामुळे तसंच अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यांचा अपमान केल्याप्रकरणी वागळे यांच्या विरोधात भारतीय दंड संहितेनुसार कलम 295 अ, 153 अ, 500, 505, 353, माहिती तंत्रज्ञान कायद्याचे कलम 66 अ, 67 व ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात यावा अशी विनंती देवधरांनी केली आहे. त्यामुळे आता निखिल वागळेंविरोधात गुन्हा दाखल होण्याच्या आणि वागळे अडचणीत येण्याच्या शक्यता आहेत. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. धन्यवाद.